N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरातील मोकाट गुरांमुळे वाहतुकीची कोंडी, नागरिक त्रस्त. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांविरुद्धचा अविश्वास ठराव बारगळला. अविश्वास ठराव हा सत्ताधारी गटाचा बनाव असल्याचा विरोधकांचा आरोप. हतनूर धरणाचे अठरा दरवाजे उघडले, तापी नदीच्या पाण्याचा विसर्ग वाढला. युट्यूबवरून शिकली बुलेट चोरी, एलसीबीने ठोकल्या बेड्या. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील मुख्य रस्त्यांवर मोकाट गुरे मुक्तपणे फिरत असल्यामुळे वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली आहे. या गुरांमुळे वाहतुकीची कोंडी होत असून नागरिकांची होरपळ होत आहे. शहादा शहरात मोकाट गुरांचे प्रमाण वाढले आहे. या गुरांनी शहरातील प्रमुख रस्ते, बाजारपेठ आणि सार्वजनिक ठिकाणे व्यापले आहेत. गुरांचे हा मोठा वावर आणि त्यांची मुक्त हालचाल यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. शहरातील मुख्य चौकांमध्ये आणि वाहतुकीच्या प्रमुख मार्गांवर हे गुरे अनेकदा मध्यभागी बसलेली दिसतात, ज्यामुळे वाहतूक कोंडीत भर पडत आहे. या मोकाट गुरांमुळे अनेकदा अपघात होण्याची घटनाही घडल्या आहेत. वाहन चालकांना अचानक येणाऱ्या गुरांमुळे वाहन चालवताना अतिरिक्त दक्षता घ्यावी लागते, ज्यामुळे वाहन चालवणाऱ्या व्यक्तींना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. नगरपालिकेकडे याबाबत वारंवार तोंडी तक्रार करूनही अद्याप काही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. जैन मेडिकल समोर एका वासराला वाहनाने धडक दिल्याने तो गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर आसरा फॉर ॲनिमल ग्रुपने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्याची योग्य ड्रेसिंग केली व इंजेक्शन दिले. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या सभागृहात जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याविरुद्ध दाखल झालेला अविश्वास ठराव मतदानाअभावी बारगळला आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही गटातील सदस्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान न केल्याने ठराव नामंजूर झाला. अविश्वास ठरावाच्या बाजूने एक्कावन्न सदस्यांपैकी एकानेही हात वर न केल्याने विरोधकांना अपयश आले. विशेषतः सत्ताधारी भाजपाचे अठ्ठावीस सदस्य उपस्थित होते, तर विरोधी बाकावरील तेवीस सदस्यांनीही ठरावाच्या बाजूने समर्थन दिले नाही. यावेळी पाच सदस्य अनुपस्थित राहिले. ही अनुपस्थिती नाराजीच्या सूचक असल्याची चर्चा आहे. अविश्वास ठराव हा सत्ताधारी गटाच्या बनाव असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे, तर सत्ताधारी गटाने विरोधकांना दिशाभूल केल्याचा दावा केला. परिणामी डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी गटाने आपली सत्ता कायम ठेवली आहे.
आम्ही जे एवढ्या दिवसापासून सांगत होतो की हा अविश्वास ठराव एकमेव गावित परिवारांचा जो ड्रामा आहे तो आज सिद्ध झालेला आहे. ज्या वीस लोकांनी त्या अविश्वास प्रस्तावावरती सह्या केल्या त्यांनी एकाने बी त्या प्रस्तावाच्या बाजूने हात वरती केलं नाही. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मनात जी भीती आहे, विरोधकांचा जो धाक आहे तो कायम राहिला पाहिजे. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे हा जिल्हा परिषदेचा अविश्वासाचा ठराव आहे. आपण एक महिन्या दीड महिन्या अगोदरच पाहिलेला आहे, महासंसदरत्न खासदार जशी निवडणुका हरल्यात तसं आता लहान बहिणीला बी वाटायला लागलं की मेरी भी दुकान खतरे में, म्हणून त्यांनी स्वतःवर अविश्वास ठराव आणून घेतला आणि त्याला बारगळून टाकला. आता सहा महिने एकदम निवांतपणे त्यांना झोप लागेल रात्री, यासाठी त्यांनी मागच्या पंचवीस वर्षापासून जो जिल्ह्याला मूर्ख बनवायचा ड्रामा चालू आहे तो आजही सिद्ध करून दाखवलेला आहे. जे वीस लोक होते ज्यांनी त्या अविश्वास प्रस्तावावरती सह्या केल्या त्यांनी एकाने बी हात वरती केलं नाही. खरं म्हणजे ती एक म्हण आहे की हम दुख और अन्याय सहते हैं मगर लिखते नहीं, अगर लिखते तो कागज पे लफ्जों के जनाजे उठते, अशातला तो प्रकार आहे. कारण ज्याने बी हा अविश्वास ठराव लिहिला त्याच्या मनातली जी खंत होती ती त्याला आज मौका भेटला म्हणून त्याने लिहून काढली. जे मुद्दे अविश्वास ठरावावरती लिहिलेले आहेत ते तंतोतंत सत्य आहेत. जिल्हा परिषदेमध्ये अनेक प्रकारचा भ्रष्टाचार आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष कोणाचा ऐकत नाही, कोणाला घेऊन चालत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये अविश्वास ठराव आणायचा नाही, कारण इथं जिल्हा परिषद स्वच्छ करायला गंगाजलने बी जर जिल्हा परिषद धुतली तर तीन महिने तिला पवित्र करायला लागतील. अशात आम्हाला या जिल्हा परिषदेचा भागीदार व्हायचं नाही. आम्ही निवडणूक लढू, जिंकू आणि आमचं जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बसू. दीड महिन्यापासून सदस्य त्यांच्याच ताब्यात होते, एक बी सदस्य त्यांचा दिसत नव्हता. आता हेमलताताई शितोळेंची सही आहे, ती माझ्यासोबत आली, आमच्यासोबत आली की त्यांच्यासोबत आली? जर ते आमच्या ताब्यात राहिले असते आणि आम्ही सह्या घेतल्या असत्या तर विषय वेगळा आहे. ते त्यांच्याच सोबत येऊन राहिले, त्यांच्याच सोबत जाऊन राहिले आणि सह्या आम्ही घेतला. अहो थोडीफार लाज ठेवायची, खोटं बोला पण रेटून बोला. हे जे भैया साहेब सांगतात की गावित परिवाराकडनं शिकून घ्यायचं, हे आज तुमच्या प्रश्नामुळे परत सिद्ध होऊन गेलंय की खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे एकमेव सिद्धांत त्यांचा आहे, हे बी आज सिद्ध होऊन गेलंय. आम्ही ठरावाच्या विरोधातही मतदान केलं नाही आणि ठरावाच्या बाजूनेही मतदान केलेलं नाही. आम्ही सर्व तेवीस सदस्य तटस्थ होतो, न्यायपालिकेचं पालन करत होतो, शासनाचा वेळ आम्हाला घालवायचं नाही. जे प्रकार त्यांनी केलेला आहे की मुद्दामून आणलं, हे एका प्रकारे शासनाचा वेळ घालवण्याचाच प्रकार आहे. माझं तर म्हणणं आहे की त्यांच्यावर याच्यावरती बी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पण आम्ही प्रक्रियेचा मान ठेवून आज सभागृहात आलो. तटस्थ राहायची भूमिका हा आमचा अधिकार आहे. आम्ही सगळे तेवीस लोक तटस्थ होतो. प्रक्रिया संपल्यावरती आम्ही बाहेर.
अविश्वासाचा ठराव जेव्हा आणला तेव्हा आमचे जे सदस्य आहे त्यांना विरोधकांनी खोटं नाटं त्यांना सांगून आणि खोटं नाटं पद्धतीने त्यांना सांगून हा अविश्वास आणला. आणि जेव्हा आमच्या सदस्यांना हे समजलं की हे जे आरोप लावताय हे खोटे नाटे आहे, तर त्याच्यानंतर जे पण सदस्य ज्यांनी अविश्वासासाठी सह्या केल्या होत्या, ज्यांना खोटं बोलून सह्या घेतलेल्या होत्या, त्या सर्व सदस्यांनी माझी भेट घेऊन मला सांगितलं की ताई, आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्हाला या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी केला होता. तर त्याच्यासाठी आज मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी अध्यक्ष झाली तेव्हा एकतीस मतदानाने अध्यक्ष झाली आणि आज अविश्वासाचा जो प्रस्ताव होता तो खारिज करण्यासाठी मला एकावन्न मतदान भेटले, तर या गोष्टीचा मला आनंद.
N D T news bureau, Nandurbar. Jalgaon जिल्ह्यातील सर्वात मोठे पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणाचे एकूण एक्केचाळीस दरवाज्यांपैकी अठरा दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहेत. या दरवाज्यांमधून सुमारे एक लाख चौतीस हजार क्युसेक पाण्याचे विसर्ग तापी नदीत सोडण्यात येत आहे, ज्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी लक्षणीय वाढली आहे. या पाण्याच्या विसर्गामुळे तापी नदीवरील सारंगखेडा बॅरेजचे सात दरवाजेही उघडण्यात आले आहेत. यामुळे तापी नदीकाठच्या भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सुरक्षितता बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. N D T news bureau, Shahada. Dhule शहरात यूट्यूबच्या मदतीने बुलेट चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. या टोळीत दोन अल्पवयीन मुलांसह इतर चार लोकांचा समावेश आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून चार बुलेट मोटारसायकल आणि एक इलेक्ट्रिक वाहन असा लाखो रुपयांचा माल हस्तगत केला आहे. धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. या टोळीने यूट्यूबवर उपलब्ध असलेल्या व्हिडिओंच्या मदतीने बुलेट मोटारसायकल आणि इलेक्ट्रिक वाहनांचे लॉक तोडण्याची पद्धत शिकून शहरातील विविध भागांतून वाहनांची चोरी केली होती. N D T news bureau, Dhule.